व्याख्यान मला चालू आहे सप्त धातो परत परत रोज व्याख्यान मला चालू आहे तोपर्यंत विचारणारच खर खरच आरोग्य पाहिजे सांगा औषध मुक्त खरंच व्हायचंय काय औषध मुक्त व्हायचं असेल आरोग्य चांगलं ठेवायचं असेल वजन चांगलं ठेव तुम्हाला कमी करायचं असेल आणि शेवटपर्यंत जर म्हातार पण लास्ट राम नाम सत्य हे जर खरं चांगल्या अर्थी व्हायचं असेल तर तुम्हाला पहिल्यापासून त्याच्यावर काम करावं लागतं आता सुद्धा अजून सुद्धा वेळ नाही सर पहिल्यापासून म्हणजे काय आता अजून सुद्धा वेळ गेलेला नाहीये जरी चालू केला तरी सुद्धा काही नवीन लोक सुद्धा आहेत आमच्या आता थ्री डे ट्रायल पॅकला सुद्धा लोक कुठे कुठं आहेत तर त्यांना सुद्धा हा मेसेज आहे की तुम्ही आता जरी चालू केला इथून पुढे तरी हे आपला आरोग्य आपल्या हातातच असतंय तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार मी आता जरा थोडस पहिला रिकॅप मला ती गरज असते म्हणून घेतो बघा आपल्याला मी तुम्हाला सांगितले की नाही चाळीस प्रकारचे अन्न घटक आहेत की नाही तर ते, ते तुम्हाला रोज लागतात हो तुम्ही मला सांगा या कॉलवर किती लोक आहेत आता चारशे त्र्याऐंशी लोक आहेत आपण कोण उपाशी राहतो काय कोण तर तुम्ही उपाशी असता काय नाही राहत तुम्ही उपाशी काहीतरी खात असता नाश्ता ना जेवण अमुक तमूक काहीतरी आपण मग ते शाकार असू दे मांसाहारासू दे काय वाटेल ते तुम्ही खात असता कोणी उपाशी नाही आहे हे चाळीस प्रकारचे अन्न घटक तुम्हाला रोज मिळतात काय मी त्यांना सांगितलं होतं तुम्हाला दहा महिन्यात आहेत त्याच्यात पंधरा तुम्हाला जीवनसत्व आहेत चौदा खनिज आहेत एक फॅटी ऍसिड आहे मोजून चाळीस अन्न घटक डेली बेसिसवरती पाहिजेत एक दिवस हा तुमचा उपवास वगैरे असतो तो वेगळा हा तिथं तो प्रॉब्लेम नाही तिथं ते असतात ते उपवासाचा पण रोल असतो ऍटोफेजी वगैरे ते आणि पुढे सायन्स साय। आहे लक्षात ना तो सोडून पण रोज आपण ज्यावेळी खातो पितो तर हे चाळीस अन्न घटक खरंच मिळतात का नाही मिळत आता ह्याच्या आधी सुजाता त्यांची व्याख्यान मला झाली होती की नाही जमिनीमध्ये काय नाही कस नाही अमुक नाही तमुक नाही ते आणि गाणं आहेच वेगळं आपल्याला हे सगळं मिळत नाही स कस कसच कमी झालाय आणि मग हे सकस संतुलित आहार हे न्यूट्रिशन डिफिशियन्सी न्यूट्रिशन ऍज अ थेरपी आहे आता ही न्यूट्रिशन ऍज अ रप मेडिसिनची कशी आयुर्वेद थेरपी आहे की नाही होमिओपॅथी थेरपी आहे ती अॅलोपॅथी ही थेरपी आहे उपचार पद्धती आहे तसं न्यूट्रिशनल डिफिशियन्सी न्यूट्रिशनची फुलफिलमेंट ही थेरपी हो थे, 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 थे थे। आहे ही जर तुम्ही तुमच्या लाखो करोड पेशींना जर तुम्ही न्यूट्रिशन द्यायला लागला चाळीस प्रकारचे अन्न घटक तुमचं शरीर युअर बॉडी हिल्स यू तुमचं शरीरच तुम्हाला रिपेअर करतं हे त्याला जे मटेरियल पाहिजे तुमच्या पेशींना ते मिळत नाही भूक भागते कि नाही काय वाटेल ते खा भूक भागते काय पण खा भूक असते आणि आपण भूक भागण्यासाठी खात असतो मी तुम्हाला सांगितलं पूर्ण आयुर्वेदामधली कॉन्सेप्ट आहे ती सगळी फिरते कुठं वात पित्त कप वात पित्त कप वात पित्त पित कपाभोवती पित फिरत असते लक्षात आलं आणि त्यातल्या त्या तुमचा कप जो असतो की नाही कप प्रवृत्ती जे असते की नाही तर ते पाच धातूवर एफेक्ट करत असते पाच धातू बिघडवत असते आणि ते मास मेद अस्थि मज्जा शुक्र त्याचा जास्त परिणाम होतो ज्यांना कफ कफाचा प्रॉब्लेम असतो लक्षात आला आणि म्हणून जिथे डॉक्टर किती आपल्याला आहाराचं बाकीचं पण ते आयुर्वेदवाले तुम्हाला पथ्य सांगत असतात आणि मग ते आपण प्रत्येकानं आपली प्रकृती प्रकृती मी सांगितलं नाही तुमची प्रकृती कोणत्या प्रकारची ती काढता येते प्रकृती आहे वात प्रकृती आहे वा, पित्त प्रकृती आहे वगैरे तर ह्या वाताच कफ प्रकृतीचा पाच तुमच्या ह्याच्यावरती परिणाम होत असतो तर आपल्याला ह्या ह्याच्यात नाही की एक नाही एक रस रक्त मांस सप्तदा आणि मग तुमचे इम्बॅलन्स असतील तीन वात पित्त कप तर तुमचे सप्त धातू एफेक्ट होतात लक्षात सात धातूंचा सा त्याच्यावरती विपरीत परिणाम होत असतो तुम्हाला नाही रोग होत असेच लगेच कुठलेही तुम्हाला, हो, तुम्हाला ते रोग आपण जे नावं तुम्हाला ती माहिती आहेत असं लगे बसल्या बसल्या तुम्हाला कुणाला कुणालाही कुठलाही रोग होत नसतो डायबेटिक प्री डायबिटीक असते हार्टचा प्रॉब्लेम असं नाही की मला असा असा अटॅक आला वगैरे असं नसतंय की प्रोसेस असते आणि मग त्या ह्या प्रोसेस मध्ये काय असते की आपल्याला आहारामध्ये जे पाहिजे आहे ते आपण देत नसतो आणि मग ती कमी राहते आम्ही पोट भागण्यासाठी काहीतरी फरक घेत असतो पोट भरत असतो आपलं आणि आपलं आयुष्य चालू असतं शेताला शेताची फॅमिली मार्फत आता बघा तुम्हाला इथं आता डंके मॅडमने सांगितलं आता इथं शैला यांनी सांगितले रिझल्ट आले औषध मुक्त आले डायबिटीस मुक्त झाले कसे मग औषधाने का होत नव्हतं मी सांगतो पण गरज आहे तिथं आपल्याला शंभर टक्के औषध घ्यायला पाहिजे पण आपल्या रूट कॉजवर जे आहे की नाही रोगाचं जे मूळ असतं की नाही तिथं खरोखर काय काम चाललंय की नाही हे प्रत्येकानं बघायला पाहिजे बघा शेवटी आरोग्य तुमचं आहे लक्षात आलं काय शेवटी आरोग्य तुमचं आहे तुम्ही कुठूनही नॉलेज घ्या पडताळून पहा बघा त्याच्यामध्ये काय शंका असलेले विचारा आणि मग त्याच्यावर आपल्याला काम करायला सुरुवात करायला पाहिजे लक्षात आलं तर आपल्याला आज आहे आपला मास दातो मास म्हणजे मसल्स लक्षात आला रस तयार होतो आपण खातो ते पहिला चावून चावून मग त्याच्यातनं रस म्हणजे रक्त तयार होतं मग तुमचं मास तयार होत असतं मसल्स तयार होतात मी आत्ता असं प्रोटीन खाल्लो लक्षात आलं आता तुमचे मसल्स म्हणजे मास तुमचे मसल स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत एक प्रोटीन इंटेक करायला पाहिजे आणि दुसरं त्याला त्या अनुषंगाने एक्सरसाइज असतात लक्षात स्ट्रेंथ ट्रेनिंगचे त्याला ट्रेनिंग चे, एकसर, फार गायडन्स लागतो लक्षात घ्या आणि ते एक्सरसाइज जर आपण व्यवस्थित करायला लागलो तर तुमचे मसल्स बिल्ड व्हायची जी प्रोसेस असते ती चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होत असते आणि मग नुसतं प्रोटीन खाऊन सुद्धा नुसता रोल आणि आपल्याला आपण बघा व्यवहारामध्ये आहे की नाही खातो की नाही प्रोटीन मी दूध पितो दही खातो पनीर खातो अंडी खातो नॉनव्हेज खाणारे लोक मासे खातो वगैरे तिकडं सुद्धा पण तुम्हाला प्रोटीन मिळत असते पण हे नाईन इसेन्शियल अमायनो असिड जे आहे की नाही हे भानगड हे कुणालाही माहित नसते लक्षात घ्या कुणालाही माहीत नसते प्रोटीन म्हणजे अमायनो ऑसिड म्हणजे ते वीस ते बावीस प्रकारचे त्याच्यामध्ये आहेत आणि मग त्याच्यातले नऊ जर तुम्ही नाही देत नसला पोटाला तर तुमचे बा अकरा जे आहेत ते तयार होत नाहीत आणि पूर्ण प्रोटीन तुम्हाला अमायनोसिडची जी चेन असते माळ असते तर तुम्हाला तुम्हा ती तुम्हाला मिळत नाही आणि अर्धवट प्रोटीन तुमचं आरोग्य त्या ठिकाणी मग बिघडत राहतं प्रोटीन डिफिशियन्सी राहते तुम्ही किती म्हणा मी डाळ खातो उसळ खातो वगैरे असते एकतर ते ग्रेडचं असतं आता इथं आपण जे पर्सनलाइज प्रोटीन पावडर घेतो घेता कोण कोण घेता पी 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 पर्सनलाइज प्रोटीन पावडर त्याच्यामध्ये आहेत नऊ इसेन्शियल इसेन्शियल म्हणजे जे बॉडी तुमची नाही तयार करू शकत ते जर तुम्ही डेली बेसिसवरती दिला तर राहिलेले अकरा जे असतात ते बॉडी तयार करते लक्षात आलं ते बॉडी तुम्हाला वर्णाने काय घ्यायची आवश्यकता असते नऊ वेल बॅलन्स मध्ये गेले की राहिलेले बाकीचे बाकी अकरा बॉडी तयार करते ती प्रोसेस असते नऊ अधिक अकरा पूर्ण प्रोटीन आणि मग तुम्हाला काय होतंय प्रोटीन तुम्हाला आणि हे डेली बेसिसवरती पाहिजे परत का सप्त मध्ये कधी तर मी खातो आठवड्यातनं दोन वेळा खातो चार वेळा खातो वगैरे असं नाही आहे रोजच्या याच्यामधनं आपल्याला हे जर तुम्ही देत असला तर हे पुढे ते एकातन एक कन्व्हर्ट होतं की नाही तर ते आता याच्यामध्ये कसं असते तुम्हाला सगळ्यात महत्वाचा आजचा जर काय मुद्दा आहे तर थोडीशी मतभिन्नता आहे आयुर्वेदामध्ये थोडी मतभिन्नता आहे आपण जे खातो कने तर ते काही तज्ज्ञ म्हणतात सात दिवसात ते कन्व्हर्ट होतं हे रस मांस काही तज्ज्ञ म्हणतात तीस दिवस लागतात मतभिन्नता काही तज्ज्ञ म्हणतात सात दिवसात म्हणजे खाल्ल्यानंतर रस मांस असते म्हणजे शुक्र ते कन्व्हर्ट व्हायला सात दिवस लागतात काही लोक म्हणतात तीस दिवस लागतात आपण कुठेतरी मध्ये सात असू दे तीस दिवस असू देत आपण तीस दिवस जरी पकडले जादाच पकडू आपण तर मी काय खाल्ले की नाही तर ते तीस दिवसानंतर त्याचं एकात एक कन्व्हर्ट होणार आहे आणि मग आपण काय विचार करतो मी आता काहीतरी हेल्दी खाल्लंय किंवा अनहेल्दी खाल्लय मग त्याचं लगेच नुक, तुम्हाला नुकसान किंवा फायदा असं नसतंय तर त्या सात धातू त्या सात ते चक्रातन फिरत फिरत नाही कन्वर्ट सूक्ष्म रुपांना रूपानं ते कन्वर्ट होतं आणि मग हा जो अवेअरनेस आहे की नाही प्रत्येक वेळी बघा मी तुम्हाला आदर्श स्थितीचं वर्णन करणार आहे तुम्हाला तुमच्या आरोग्यावर जर काम करायचं असेल की नाही हे असं नाही आहे लक्षात आलं की मी काहीतरी आठ दिवस पंधरा दिवस काहीतरी हेल्दी खातो किंवा आता बरेच लोक विचारतात हे किती दिवस घ्यायचं हे किती दिवस घ्यायचं बघा शेवटी आरोग्य तुमचं आहे लक्षात आलं शेवटी तुम्ही करता का नाही धंदा उद्योग नोकरी कशासाठी करता कशासाठी करता पापी पेट कसा वालय पोटासाठी करायचं ते गाणवते ना कशासाठी घर पोटासाठी ऐक नाही तर कशासाठी पोटासाठी कशासाठी पेशीसाठी तुमच्या लाखो करोड पेशींसाठी किंवा पोटासाठी काय शहरातल्या पेशींसाठी कशासाठी पेशींसाठी पेशींसाठी आम्ही काय देतो आणि नको ते जर द्या लागला तर तुमच्या पेशी लाखो करोड पेशी त्यात डॅमेज होतात शेवटी तुमचं ऑर्गन की नाही पेशी, पेशी पासून तुमच्या टिश्यू टिश्यू पासून ऑर्गन ही जी सिस्टिम आहे की नाही तर तसं ते होत असतं तयार होत असतं मग पेशींच आरोग्य तुम्ही हे जे न्यूट्रिशन घेता लोक तर ते सेल्युलर न्यूट्रिशन आहे पेशीला काय पाहिजे आणि मग हे तुमचे काय होतात सात ते तीस तीस दिवस ती, एवढ्या ती, ह्याच्यातनं ते कन्वर्ट होत असते आणि मग प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगतो हा अवेअरनेस तुमच्यात आलाय काय नाही खाऊ नका दिलं म्हणून खाऊ नका चिडडे डे कुणाला चिट करता आज माझा चिट डे आहे मग कुणाला चिट करता तुमच्या शरीराला करता तुमच्या लाखो करोड पेशीना चिट करता आणि तुमच्या सप्त सब, धातूंना चिट करता लक्षात आलं तीस दिवस त्या ह्याच्यातनं ते ती फिरत जाणारच आहे आणि ते अफेक्टेड अफेक्टेड हो, होतात लगेच कुणाला तुम्हाला चार दिवस मी काहीतरी नको ते खाल्लो अनहल्दी खाल्लो आणि लगेच तुम्हाला व्याधी व्हायला बसलेली त्या ठिकाणी नाही आहे आणि आपले प्रत्येकानं बघा जरा मागावरून बघायचं मागावरून म्हणजे आयुष्याच्या मागावून मागा बघायचं आतापर्यंत आपण काय काय खात आलेलो आहोत मग ते माहिती असेल माहिती नसेल अज्ञान असेल काय पण असू दे आणि मग इथं तुम्हाला शेताशी फॅमिली काय करायला लागली तुम्हाला नॉलेज द्यायला बसली आहे नॉलेज घ्या परकून फार नवीन कोण लोक असतील तर तुम्हाला काय शंका असेल तर त्या विचारून मग त्याच्यामध्ये जर तुम्ही पुढं पाऊल टाकला तर तुमच्या प्रगती त्या ठिकाणी होणार आहे तर हे नाईन इसेन्शियल अमायन असे आहे कि नाही तर तो फार महत्वाचा त्याच्यातला मुद्दा आहे हे तुम्हाला चाळीस अन्न घटक मसल आता आपल्या शहरामध्ये कसा आहे तिथे सुद्धा थोडी मतभिन्नता आहे आता आधुनिक विज्ञान काय म्हणतंय आपल्यामध्ये आपल्या शहरामध्ये मसल्स आहेत कि नाही तर ते सहाशे चाळीस लक्षात आलं आयुर्वेदशास्त्र सांगते त्याची संख्या पाचशे आहे आता थोडं असू शकते मतबद्धता आयुर्वेद शास्त्र सांगतं पाचशे तुमचे मसल्स आणि आधुनिक विज्ञान सांगते सहाशे चाळीस मसल्स वेगळे वेगळे प्रकार असतात की नाही तर त्याच्यामध्ये संख्या संख्या असते मेन काय असतात तीन प्रकार असतात मसल्सचे आपल्या तीन प्रकार मसल्सचे तीन, तीन एक स्केलेटल मसल्स असतात एक तुमचे कार्डियक मसल्स आहेत आणि तुमचे स्मूथ मसल्स असतात आता या सगळ्या मसल्सचं काम मसल असतं की नाही हे वेगळं वेगळं असतं जेवढे तुमचे मसल्स स्ट्रॉंग असतील की नाही तेवढं तुमचं आरोग्य चांगलं असतं आणि ऍव्हरेज मी तुम्हाला सांगतो बघा तीन गोष्टी आहेत वय वाढेल तसं पुरुष असा स्त्री असा तुमचे मसल्स वीक च, च, च आहे तिथं होणारच आहे तुम्ही तिथं काही करू शकत नाही मग त्याला पहिल्यापासून काम करावं लागतं आता अजून सुद्धा वेळ गेलेला नाहीये मा मग माझे वय वाढेल तसं मसल्स वीक होणारच आहेत मग मा जेवढे माझे जे मसल्स वीक तेवढं माझं आरोग्य मायनस मध्ये असणार आहे मग आपल्याला तेवढी ती काळजी घ्यायला पाहिजे का नको लक्षात आलं तर मग तुमचे वय वाढेल तसं मसल्स वीक होणार तुमची जेवढी अतिरिक्त चरबी आहे वजन चरबी वजन जादा असतं जादा तुमचे मसल स्ट्रॉंग नाही होत आणि महिला मंडळ तुमचे पिरियड्स बंद झाल्यानंतर मंथली पिरियड्स बंद झाल्यानंतर तुमची मसल्स डिक्रीज व्हायची किंवा त्याची हे व्हायची संख्या हे गती वाढते जोपर्यंत तुमचे पिरियड्स रेग्युलर चालू असतात तुमचे अजून मसल स्ट्रॉंग राहू शकतात आपलं पुरुषांचं सुद्धा तसंच असतं वय वाढेल तसं टेस्टेस्टर हॉर्मोन हे प्रपोशनली कमी होत असतं लक्षात आलं आणि मग आपले सुद्धा हार्मोन हे काय असतात मसल्स वीक होत राहत असतात आणि मग तुम्हाला काय करायला पाहिजे नाही बघा तुम्ही टाळू शकत नाही मग त्याला काय काउंटर बॅलन्स होण्यासाठी काय करायला पाहिजे मग टाळू शकत नाही तर माझ्या हातात काय आहे लक्षात आलं तर त्याला मग तुमचं प्रोटीन इन्टेक होणं आवश्यक असतं आणि त्याला योग्य तो एक्सरसाइज नुसता कार्डियक एक्सरसाइज गती वाढवणारा एक्सरसाइज करून उपयोग नाही आहे त्याला स्ट्रेंथ ट्रेनिंग लक्षात आलं तर ते करणं आवश्यक असतं गायडन्स महत्वाचा असतो आणि मग हे तुमचे तीन प्रकार वगैरे आहेत की नाही हे तुमचे एकात नाही नाही मी आता काहीतरी प्रोटीन खाल्लो जिम ला जातो काहीतरी व्यायाम करतो जरा वजन उचलतो आणि लगेच माझा मसल्स दष्टपुष्ट होणार वगैरे असं नाही आहे कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी सातत्यानं सातत्यानं हे तुम्ही ज्यावेळी करत राहता करत राहता त्यावेळी तीस दिवसात सात दिवसा, ते तीस दिवसात ते कन्व्हर्ट होत जाणार आहेत सूक्ष्म रूपाने आणि मग काय होणार ते तुमचे धातुपुष्ट जेवढे होतील कणी तेवढं तुमचं आरोग्य त्या ठिकाणी चांगलं त्यात राहत जाणार आहे आता हे मसल्स वीक राहतात एक तर आपण ते देत नाही लक्षात आलं क्वांटिटीमध्ये शुद्ध स्वरूपामध्ये एक नंबरचं आता आपण पर्सनल प्रोटीन पावडर त्याचा पीडीसी कास्ट एक नंबर आहे जे जो जेवढं तुम्ही प्रोटीन इनटेक करता ते पूर्ण तुमचं तुम्हाला बॉडी डायजेस्ट करते ऍब्सॉर करते डायजेस्ट होणं आणि ऍब्सॉर होणं दोन गोष्टी वेगळ्या आहेत तुम्हाला पहिला पचलं पाहिजे आणि ऍप्सॉर म्हणजे तुम्हाला बॉडीला ते शोषून घेता आलं पाहिजे तर पूर्ण जर पाच ग्रॅम तुम्ही प्रोटीन घातला घेतला असेल तर पाच ग्रॅम तुम्हाला काय होतं ते ऍपसॉर होतं नंतर लक्षात आलं आणि ही प्रोसेस असते तर हे मसल्स जेवढे तुमचे वीक असतील कधी तर आपल्यावर आणि तुमचं प्रोटीन लक्षात आलं आता मसल प्रोटीन इज द रॉ मटेरियल ऑफ तुमच्या हार्मोन्सचं रॉ मटेरियल प्रोटीन आहे तुमच्या एन्झाईम्स रॉ मटेरियल प्रोटीन आहे मग तेवढं आम्ही खात नसतो का आरोग्य आपलं बिघडतं आप वी आर हार्मोनली मॉडिफाईड आम्ही हार्मोन्सचे तुमचे इम्बॅलन्स हे महिलांचं तुमचं पिरियड मेनोपॉज मध्ये हार्मोन्स इम्बॅलन्स होतात तो आणखी भाग वेगळा पण आता आम्ही काय लागलोय हार्मोनली मॉडिफाईड होत निघालोय तुमचे हार्मोन्स जेवढे क्वांटिटी आणि क्वालिटी मध्ये जे, जे वेळेवर सिक्रेट व्हायला पाहिजे ते नाही होत कारण का वर्ण रॉ मटेरियल तुमचं जात नाही पाहिजे प्रोटीन रॉ मटेरियल जात नाहीत जे डेली बेसिस वरती कौतुक करू नका कुणी उगीच मिळून दूध पितो आणि पनीर खातो आणि मासे खातो आणि अंडी खातो पूर्ण नाईन इसेन हा मुद्दा लक्षात घ्या नाईन इसेन्शियल जात नाहीत आणि मग तुम्हाला अकरा बॉडी तयार करत नाही पूर्ण प्रोटीन कधी तुम्हाला मिळत नाही आणि उगीच आम्ही सांगतो मी डाळ खातो उसळ खातो की मोड आलेलं खातो वगैरे लक्षात आलं तर हे सायन्स आहेत त्याच्यात सायन जर तुम्ही समजून घेऊन त्याच्यावर काम केला आणि मी तुम्हाला सांगतो कन्सिस्टन्सी फार महत्वाची असते आणि हे मसल्स तुमचे जेवढे वीक राहतात तेवढं तुमचा पुढचा धातू सुद्धा काय होतो मग तुमचा तो फळ बघा तुमचे मसल्स वीक ह्याच्या पुढचा जो धातू आहे तो तुमचा मेद आहे मेध मेद म्हणजे चरबी लक्षात आलं आणि मग का तुमचं वजन वाढतं किंवा काय वगैरे असंच मी काहीतरी जरा खाल्लो म्हणून वजन वाढतं वगैरे वजन वाढतं सुद्धा बघा एकदम फटण काहीतरी मी खाल्लो वडा खाल्लो आणि फटाकला वजन वाढलं वगैरे तसं पण नसतं ती पण प्रोसेस असते चंद्र कसा कलेख कले वाढतो आपलं वजन सुद्धा किलो किलोने वाढत असते आणि मग ती प्रोसेस असते वजन कसं वाढतं काय होतंय प्रपोशनली ते वजन डिवाइड होतं सगळीकडे आणि मग ते काय मग आरशात बघताना कपडे घालताना हळूहळू आपल्याला आंघोळ करताना सगळं ते दिसत असते आणि प्रत्येक मी विनोदानं सांगतो प्रत्येक नवऱ्याला आपली गुटगुटीत बायको छानच दिसते प्रत्येक बायकोला आपला नवरा गुटगुटीत छानच दिसत असतो आला आणि हे गुटगुटीत पण आपला आरोग्य बिघडत असते आणि म्हणून इथं फॅमिली मध्ये आला इथं तुम्हाला जे रिझल्ट दिसाय लागले आज माझा हा टॉपिक मॅडम लई हुशार तुम्ही आज तुम्हाला स्वप्नच पडलं होतं वाटतं हे काय पूर्ण होणार नाही बरोबर बघा त्यांना सुद्धा माहिती आहे हे टॉपिक मध्ये कुठं कुठं कमी जास्त होणार आहे किंवा काय आणि आज खरोखर पूर्ण होत नाही मसल्स वरती जास्त आपल्याला भर द्यावा लागतो कारण या मसल्सचा या धातूचा फार मोठा रोल आहे तर मी त्या ठिकाणी ते उद्या त्या ठिकाणी सांगेन हरिओम चलो जोरदार क्लॅपिंग करणार आहोत आपण विजय सरांसाठी कुठली नवरा गुटगुटीत आवडत नाही नव्हतं ना